नमस्कार मित्रांनो, तर हा माळवी बैल बाजारचा पार्ट टू बघत आहे मित्रांनो. भाग एक बघितला नसेल तर जाऊन बघून घ्या, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर आपला पार्ट टू बघतोय आपण आजचा वरखेडी बैल बाजारमधला पंधरा फेब्रुवारीचा हा बाजार बघत आहे मित्रांनो. पार्ट टू यात आपला पार्ट वन बघितला नसेल तर तो पण जाऊन बघून बघून घ्या. शेतकरी व्यापारी सर्व मिक्सचर आपण त्या पार्टमध्ये दिलेले आहे, शेतकरी व्यापारी पण बघू शकता तुम्ही.
बोल.
काय किंमत सांगितली बाबा यांची?
यांची पंचावन्न.
पंचावन्न हजार का? दादाला कसे आहे?
सात आठ करतात.
सात आठ करतात आहे का? पंचावन्न हजार सांगताय मित्रांनो. शेतकरी का व्यापारी आपण?
व्यापारी.
व्यापारी का? कितीला होतील फायनल?
हां,
फायनल कितीला होतील?
पन्नास अठ्ठेचाळीस हजार.
अठ्ठेचाळीस पन्नास होणार आहे का ते? कुठले काका आपण?
मोराड.
किती बैल आणले आपण?
सात आठ.
सात आठ बैल आणले का? संपर्क मोबाईल नंबर सांगा का तुमचा?
नव्वद शहाण्णव चोवीस एक्केचाळीस झिरो आठ.
नव्वद शहाण्णव चोवीस एक्केचाळीस झिरो आठ. संपर्क करा मित्रांनो. बैल सांगून दाखवून देतो तुम्हाला, बघू शकता तुम्ही. शेतकरी व्यापारी मिक्सचर राहतो मित्रांनो. बैला जो व्यवहार चालू आहे इकडे बघा. हो, काय किंमत सांगितली आहे जोडीची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का? दादाला कसे आहे?
करता.
करदात आहे का? पंच्याहत्तर हजार सांगताय मित्रांनो. कामाची गॅरंटी पूर्ण आहे यांची? पूर्ण गॅरंटी मित्रांनो, पूर्ण गॅरंटी आहे.
मार्या पैशाची सर्व गॅरंटी.
मार्का बशा उठ्या बघू शकता. कितीला भेटेल फायनल?
पासष्ट पर्यंत.
पासष्ट हजारपर्यंत का? पासष्ट हजार अपेक्षा. किती बैल आणले आपण?
आठ बैल.
आठ बैल आणले मित्रांनो. हे पण आहे का तिकडचे पण आपले?
हा.
हे पण मित्रांनो जोडी जाऊन देतो तुम्हाला. संपर्क मोबाईल नंबर सांगता बरं आपला.
त्र्याण्णव त्र्याण्णव झिरो नऊ बेचाळीस झिरो नऊ एकोणतीस.
ब्याण्णव का? त्र्याण्णव झिरो नऊ बेचाळीस झिरो नऊ एकोणतीस. कुठले दादा आपण?
मोराड.
मोराडचे आहे का? संपर्क करू शकता मित्रांनो, मोराडचे ते बघू शकता. काय किंमत सांगली काका यांची?
यांची एकाहत्तर सांगायचे दादा.
एकाहत्तर का?
हो.
दाताला कसे आहे?
चार सहा.
चार सहा दात आहे का?
हो.
एकाहत्तर हजार सांगताय मित्रांनो.
हा,
किती बैल आणले आपण?
दोनच आहे दादा.
दोनच आणले का? शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? दोनच बैल आणले मित्रांनो. मोबाईल नंबर सांगता का?
घ्या, त्र्याण्णव त्र्याहत्तर सोळा झिरो दोन चौदा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सोळा झिरो झिरो दोन चौदा. संपर्क करता मित्रांनो. कुठले आपण?
मोरगावचे, जामनेर तालुका.
जामनेर तालुका, मोरगाव. संपर्क करा मित्रांनो. बघू शकता जोडी.
बोला दादा.
किंमत माहिती आहे का? किंमत माहिती तुला?
तो मालक आहे.
तो मला आहे का?
सांगायचं सांगायचे तर
सांगायची किती सांग ना तू.
तो भाऊ.
सब काम चालू है. लेन देना का बा बोला दादा. सब सगळे कामाला चालू आहे. कितने के लिए मांगने क्या रहा है? मैंने बत्तीस बोला, मैंने तुमने कहा बत्तीस दे दिया, मैंने कुछ कमा दे दिया क्या?
झालं मित्रांनो.
एक नंबर चलने को भी. हॅलो.
काय किंमत सांगितली याची? काय बत्तीस हजार का?
हो बत्तीस सांगते भाऊ. हा दोनदा ते.
दादाला कसा आहे? दोन दात आहे का?
हो सगळ्या कामाला झाले.
पूर्ण कामाला चालू आहे. यांची
त्यांची सांगे पंच्याहत्तर.
एक लाख पंच्याहत्तर, फक्त पंच्याहत्तर का?
नाही रे भाऊ पंच्याहत्तर फक्त. हा सहा हजार दोन्ही.
पंच्याहत्तर मित्रांनो यांची. सहा सात आहे का?
हो
सहा सात आहे मित्रांनो, पंच्याहत्तर हजार सांगताय. कामाची गॅरंटी पूर्ण आहे का यांची?
सगळ्या कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी पण आपले आहे का?
नाही ते आपले नाही, ते ते तिकडला आहे की
हे आपले नाही का? किती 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 आणले?
पाच बैल आपले.
पाच आहे का?
हो नाही नाही तो जोड आहे ना शेंगा बनाता ते तिकडला बैल आहे.
सिंगल आहे का तो? तिकडचा आहे का?
हा सहा सहा आहे ते बी.
तिचे काय सांगताय म्हणजे?
त्यांचे एक्क्याऐंशी सांगताय भाऊ.
एक्क्याऐंशी.
हा
बरं, याचे किती होतील फायनल?
देऊन देऊ पासष्ट पा पासष्टच्या पुढे काही बी.
पासष्टच्या पुढे का?
हो
कुठले आपण?
हा कुराडचा आहे.
कुराडचा. मोबाईल नंबर सांगता का?
हो सत्याऐंशी सहासष्ट चोपन्न सव्वीस चौसष्ट सतीश सुभाष बोरशे कुराड.
सत्याऐंशी साठ. हां ठीक आहे. कुराडचे मित्रांनो संपर्क करा तुम्ही. बघा काय किंमत सांगितली यांची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. दाताला कसे आहे ते?
सहा सहा.
सहा सात आहे का? पंच्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो, दाताला सहा सात आहे. कामाची गॅरंटी कशी यांची?
सगळ्या कामाचे दादा, गाडी वक्कर माऱ्या भाषा घुम्या सगळी गॅरंटी
पूर्ण कामाची. गाडी वक्कर सगळे. कितीला होतील फायनल?
करून देऊ आपण, पैसे करून घेऊ, सगळी गॅरंटी राहील त्यांची. सहा सात आठ गॅरंटी राहील.
फायनल कितीला भेटतील?
दिलं हिशोबान देऊन देऊन देऊ. ते बोलले कोणी मागलं तर
अपेक्षा अपेक्षा तुमची
आता अपेक्षा कसं काय सांगेन आपण?
तरी बी तुमचा अंदाज एवढ्यापर्यंत
बाजार या पण गोरे चांगले राहतील.
बघू शकता. चांगली क्वालिटी मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
पंच्याण्णव झिरो तीन चौऱ्याहत्तर अकरा सदतीस.
पंच्याण्णव झिरो तीन. किती बैल आणले आपण?
आपण आणले सहा सहा सहा.
हा, सहा आणले का? हे पण आहे का आपले?
हा ये पण ते बी आहे ना आपले.
ते बी मित्रांनो. बघू आपण. असं मित्रांनो, हे पण त्यांचे आले, बघू शकता जोडी.
या फोटो या माणसाची
असं आहे का?
आमचे मालक येते.
असं आहे का?
या माणसाची
काय किंमत सांगितली यांची?
सांगितलं.
त्यांची काय सांगितली मला आहे का?
बोल मालक आहे बाप नाही.
जरा चंद्र भाऊ
सांगा, मी सांगतो तुम्हाला, दाखवत मी. किंमत सांगा फक्त मला.
झाली
यांची काय सांगताय?
त्यांचे त्यांचे सांगाय सत्तर आहे.
सत्तर हजार. कितीला होती ना फायनल?
आले तर पंचावन्न हजारला देऊन द्यायचे.
पंचावन्न हजारला द्यायचे आहे का? पंचावन्न हजार सांगताय मित्रांनो. संपर्क करा तुमची यांनी काकांनी त्यांची दिलेली. बघा काय किंमत सांगितली यांची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार का? वर करा थोडं त्याला.
सर
पंच्याऐंशी हजार सांगितले मित्रांनो. शेतकरी का आपण?
हो व्यापारी.
व्यापारी आहे का?
सर
व्यापारी मित्रांनो.
हा
दाताला कसे आहे?
नाही ऐकलं रे.
सहा सहा आहे का?
हो
कितीला होती ना फायनल?
काय ते कसं आहे?
हां, फायनल कितीला होतील?
हा
फायनल कितीला होतील?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला का? किती बैल आणले आपण?
सहा
सहा का?
चालले.
मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेपन्न सत्तावीस
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी त्रेपन्न सत्तावीस
आकला तिकडे कुठले तुम्ही?
एकोणनव्वद.
एकोणनव्वद.
आणू आम्ही तुम्हाला लागतो बरोबर
कुठले आपण?
बागदरा.
का हो?
संपर्क करा मित्रांनो. सहा एक बैल आणले त्यांनी. काय किंमत सांगितली यांची? का हो काका, यांची काय किंमत सांगितली?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का?
हो, सहा सात जाते ना.
दाताला कसे? सहा हजार. कामाची गॅरंटी कशी आहे त्यांची?
सगळे चालायला गेलेले पक्के.
पूर्ण गॅरंटी. किती बैल आणले आपण?
सहा बैल आहे ना.
सहा आहे का? ते पण आहे का आपले?
हो.
ते पण जोड्या मित्रांनो. कुठले आहे आपण?
शिंदाड.
शिंदाड. मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
सत्त्याण्णव सहासष्ट सव्वीस अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस.
संपर्क करा मित्रांनो. हे पण त्यांचे दाखवून देतो बैल तुम्हाला. संपर्क करा जे आपण आवडले ते बघू शकता.
बघू आपण. या काय किंमत सांगितली यांची?
यांचे एक्क्याण्णव सांगितले.
एक्क्याण्णव हजार का?
हो, चार चार दात.
चार चार दात आहे का? एक्क्याण्णव हजार सांगितले मित्रांनो, दाताला चार चार दात आहे. कामाची गॅरंटी पूर्ण आहे का यांची?
हा, गाडी वकरायला झोपून.
गाडी वगैरे हो. कितीला होती ना फायनल?
हे पंच्याऐंशी ला होते.
पंच्याऐंशी हजारला का? पंच्याऐंशी हजारला होतील मित्रांनो फायनल. बघू शकता इकडे पण बघू शकता, बाजार एकदम मस्त भरलेला आहे आजचा. ये बरं का त्यांना असं पुढं. काय काय किंमत सांगतो यांची?
यांचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे का? पंच्याऐंशी हजार सांगितले का? पंच्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो. दाताला कसे आहे?
दाताला करतात ते.
करतात आहे का? कामाची गॅरंटी कशी यांची?
नागरा वखराला सर्व चालू.
पूर्ण चालू. कितीला होती ना फायनल?
हा, फायनल करून घे, पाच हजार कमी करून.
फायनल किती? पाच हजार. पाच हजार कमी होणार आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांग बरं का तुझा.
हा, त्र्याण्णव झिरो सात सत्तावीस तेहतीस पंच्याऐंशी.
मोबाईल नंबर. कुठले आहे आपण?
मनोटे.
बनवटीचे आहे का? संपर्क करा मित्रांनो. शेती कामासाठी शेतकऱ्याचा माल आहे. एकच जोडी आणली का आपण?
हा, एक.
एकच एकच जोडी मित्रांनो. बघू शकता साईडला.
ठेवलं बाई.
काय किंमत सांगितली बा जोडीची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का? शेतकरी का आपण का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो. दाताला कसे आहे?
तू तर बाहेर जा.
हा, करदात आहे का?
करदात आहे.
कामाची गॅरंटी पूर्ण आहे यांची? पूर्ण. Khandesh agro, Khandesh agro. कितीला होती ना फायनल? कितीला होतील?
फायनल पासष्ट.
पासष्ट का? पासष्ट हजार. पासष्ट हजार आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा माल आहे. मोबाईल नंबर माहिती आहे का तुला?
हा,
काय सांग बरं का?
नव्वद एकवीस झिरो सात एकसष्ट अठ्ठ्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी.
नव्वद एकवीस झिरो सात एकसष्ट अठ्ठावीस. अठ्ठावीस का? अठ्ठ्याऐंशी का? अठ्ठ्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी मित्रांनो.
त्या पालीचं मान नाही जाणार का? पकडपणा नाही पहिले पकड.
बाबा काय किंमत सांगताय बैलाची?
हा, किंमत का पंचवीस.
काय किंमत सांगताय? पंचवीस हजार का?
हा,
दाताला कसा आहे? दाताला कसा आहे?
दादाला करतात.
करतात.
हो हो,
कामाला चालू आहे का? कितीला होती ना फायनल? फायनल कितीला होईल? सिंगलच आहे का का जोडीला आहे त्याला?
सिंगल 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 सिंगल
सिंगल आहे का? तो पण सिंगल आहे का? तो पण आपला आहे का?
तो नाही, दुसऱ्या दे तो तिच्या माहिती आपलं आहे.
कितीला पाहिजे ना फायनल मग?
पंचवीस.
पंचवीस हजार फायनल का?
हो,
पंचवीस हजारला भेटणार आहे मित्रांनो वरखेडीच्या बाजारामध्ये. कुठले आहे काका आपण?
मसाज लावारा मसाज.
मसावतचे का? मसाज का?
हो, लावारा मसाज.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा. माहीत नाही?
मोबाईल मोबाईल राहत नाही आपला पाहिजे.
नाही का? मोबाईल नंबर नाही मित्रांनो. लोहारा मसाजचे इथे
त्याला बी काय का घरबातला समजा.
बघू शकता मित्रांनो.
इकडे पुरं शेतकऱ्याचा माल आहे. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ मोठा झालेला आहे खूप. बघू शकता कशा प्रकारे बाजार भरलाय हा.